तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्त्वाची ऐका साम टी आज स्पेशल पॉडकास्ट जे तुमच्यासाठी महत्त्वाचं तेच आमच्यासाठीही फोटोमध्ये दिसणाऱ्या या आहेत लीला नाफडे लीला आता या जगात नाहीत त्यांच्या आयुष्याच्या जोडीदारानेच त्यांचा गळा आवळून जीव घेतलाय हातोडीने लीला यांच्या डोक्यात बारा घाव घातले जीव वाचवण्यासाठी तडफडत होत्या पण नराधम पतीच्या अंगात जणू काही हैवानच संचारला होता किरकिर भांडणं हे रोजच घरातलं काम आटपून लीला झोपी गेल्या पण परत उठल्याच नाहीत लीलाच्या पतीनेच लीलाला संपवलं नराधम तेवढ्यावर थांबला नाही आपल्या मुलाला व्हिडिओ कॉल करून आईचा मृतदेहही दाखवलाय लीला लीला नाफडे या मृत पावलेल्या नाव नाव आहे यांच्या निवृत्ती छत्रपती संभाजीनगर शहरातील मुकुंदवाडी परिसरात हे दोघं वास्तव्यास होते आरोपी पती व्हिडिओकॉन कंपनीत नोकरीला होता काही दिवसांपूर्वी कंपनी बंद पडली पैशाची चुणचुण भासू लागली आर्थिक संकट जसं जसं वाढू लागलं तस तसं मानसिक तणावही वाढू लागला निवृत्ती यांना आपला संताप अनावर झाला त्यांनी आपल्या आयुष्याच्या जोडीदाराला मारलं पैशांचं सोंग करता येत नाही असं म्हणतात पण आपल्या जोडीदाराला रागाच्या भरात संपवणं हे अयोग्यच संयम ठेवून कष्ट आणि मेहनतीच्या जोरावर ते आपलं पोट भरू शकले असते पण निवृत्ती यांच्या हातून गुन्हा घडला पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून पुढील कारवाई सुरू आहे रिपोर्ट साम न्यूज या मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंचपॉट ऍप वर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्म वर साम टीव्ही आज स्पेशल पॉडकास्ट आणि हो आम्ही युट्यूब वर पण साम टीव्ही या नावानं आहोत तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका